नमस्कार, मी Dapoli cha Deepak तुमचं ह्या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये हार्दिक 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 स्वागत करतो. आज आपण आलो आहे देवदर्शनासाठी आणि देवदर्शनाच्या निमित्ताने सफाळ्याला आलो आहे. आणि हे सफाळ्या पालघरमधलं सफाळ्यामधलं एक जुनं मंदिर, ते म्हणजे आपण देवीच्या दर्शनाला आलो आहे. आणि देवीचं मंदिर आशापुरी देवस्थान ट्रस्ट एडवनला आहे हे. आणि आता आपण जाणार आहोत देवीच्या दर्शनाला. सर्वप्रथम इथे एक देवीचा घोडा जो आहे तो इथे ठेवलेला आहे आणि हा आहे गेट. सुंदर समुद्राच्या मध्यभागी आहे हे, आजूबाजूला समुद्र आहे. आता ओहोटीची वेळ आहे, भरती नाही आहे, त्यामुळे पाणी मागे गेलेलं आहे.
माता आशापुरीची थोडक्यात आख्यायिका अशी की प्राचीन काळी देवी देवता जोगिनी बनून या भूतलावर येत असत आणि जोगवा मागत फिरत असत. एकूण 7 बहिणी असलेल्या या देवी म्हणजे आई एकवीरा देवी, महालक्ष्मी देवी, वज्रेश्वरी देवी, शीतला देवी, हरबा देवी, सत्वा देवी आणि आशापुरी देवी. या देवतांचे आपले अधिष्ठान निसर्गरम्य अशा परिसरात केलेले, त्याला कारणही तसेच आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. जेव्हा धर्मावर आणि देशावर परकीय आक्रमण येतं तेव्हा ह्या आदिमाता कोणत्या ना कोणत्या रूपात अवतार घेतात आणि दुष्ट प्रवृत्तींचा नाश करतात, असे गीतेत म्हटले आहे. सन 1422 ते 1234 या कालखंडात पोर्तुगीजांनी स्थानिक लोकांवर अत्याचार व धर्मप्रचार करण्यास सुरुवात केली. तेव्हा दैवी चमत्काराने याच टेकडीच्या भुयारातून असंख्य मोठे मोठे भुंगे निघू लागले. त्यांनी फिरंग्यांना चावून चावून सळो की पळो करून सोडले. अखेर दुष्ट फिरंग्यांच्या विळख्यातून बेटाची सुटका झाली आणि बेटाचे महत्त्व वाढले. या बेटावर गूढ अदृश्य शक्तीचा संचार असल्याचा साक्षात्कार ग्रामस्थांना वेळोवेळी येऊ लागला. बेटाच्या आसपास मासेमारी करणाऱ्यांना अमाप मासे मिळू लागले आणि त्याच काळात पांढऱ्या शुभ्र अशा घोड्यावर बसून एक असामान्य तेजस्वी देवता गावातून फेरफटका मारत असे. येणाऱ्या एका गुराख्याला देवी प्रसन्न होऊन तिने एक पोते भरून कोळसे दिले. घरी गेल्यावर पोत्यात काय आहे हे पाहून नकोच, परंतु उतावळ्या गुराख्याने पोते उघडून पाहिले तर पोत्यात कोळसे होते. याचा उपयोग काय म्हणून त्याने येता येता घाट रस्त्याच्या कडेला ते फेकून दिले व रिकामे पोते घेऊन तो आपल्या घरी परतला. नंतर घडलेली सर्व परिस्थिती आपल्या धर्मपत्नीला सांगून त्याने पोते दाखवले तर काय चमत्कार, तिने झटकता त्या पोत्यातून सुवर्णमुद्रा खाली पडल्या. ते पाहून गुराख्याला खूप पश्चाताप झाला. त्याने फेकलेले कोळसे प्रवासी जेट्टी मार्गिकेच्या समुद्रतळाशी आजूबाजूला लहान दगड गोट्यांच्या रूपाने आजही पाहावयास मिळतात. अशी ही पूर्वजापासूनची समाजातील त्यावेळच्या लोकांकडून ऐकिवात माहिती आहे. आक्षेपरी तथा आशापुरी म्हणजेच भक्तांच्या आशा पूर्ण करणारी ही जागृत देवता, म्हणून या देवीचे नाव आशापुरी हे पडले. प्रतिवर्ष चैत्र शुद्ध पौर्णिमेला या ठिकाणी यात्रा भरते. पंचक्रोशीत तसेच बाहेर राज्यातील भाविक यात्रेकरू पर्यटक या देवीची मनोभावे पूजा करून धार्मिक आनंदाने न्हावून जातात. गुफेमध्ये आतमध्ये गेल्यावर प्रथमतः दर्शन होतं ते आई एकविरा मातेचं. 4-5 पायऱ्या उतरल्यानंतर खाली गुफेमध्ये आई एकविरा माता पहिली विराजमान आहे. तिचं पहिलं आपण दर्शन घेऊया. आई एकविरा माता चरणी आमचे अक्षय ढवळे पहिले लीन होतात आहे तिथे. तर ही आहे आई एकविरा मातेची सुंदर अशी मूर्ती आणि तिचा तांदळा आहे आणि त्याच्यावरती तो मुखवटा लावलेला आहे. आईचं मनोभावे दर्शन घेतल्यानंतर बरोबर उजव्या बाजूला आई आशापुरा माता विराजमान आहे आणि आई आशापुरा माते ती स्वयंभू जो तांदळा आहे तो पहिला मध्यभागी आहे आणि जी मूर्ती नवीन बसवलेली आहे ती डाव्या बाजूला आहे आणि बरोबर देवीच्या उजव्या बाजूला जी डहाणूची महालक्ष्मी माता आहे तिचं तिथे स्थान आहे. आपण या तिन्ही देवतांचं देवींचं दर्शन घेऊन पुढे त्या बाजूलाच डाव्या बाजूच्या गुफेतून आत पुढे सरकलो की जीवदानी मातेचं दर्शन होतं. आणि वरती गुरुजी सांगतच होते की त्यांनी माहिती दिली की अजून वरती बारोडा मातेचं सुद्धा तिथे स्थान आहे. टोटल 5 देवींचं इथे स्थान आहे. तर ही आहे डहाणूची महालक्ष्मी, मध्यभागी आहे ती आशापुरा माता जो मूळ तांदळा आहे तो, आणि ज्या बाजूला मूर्ती रूपामध्ये आहे. आता पुढे देवीच्या बरोबर पाठीमागे जे दिसतंय ती जीवदानी माता आहे. आता आपण जीवदानी मातेचं दर्शन घेऊ.
खूप सारे भक्त आईच्या दर्शनाला येतात. गावकरी जे तरे काका आहेत, पुजारी आहेत, ते खूप सुंदर त्याने माहिती दिली. आणि ही आहे जीवदानी माता. आणि गुफेतून रांगत रांगतच आपल्याला जावं लागतं, बसून बसून बसून. आणि इथे दोन रस्ते आहेत मूळतः. एक आता नव्याने जो बांधलेला आहे, जो बसून जाऊ शकतो, आणि जो जुना रस्ता आहे तो सरपटत जावं लागतं. आपण सरपटत जाणार आहोत. आपण सरपटत सरपटत जाणार आहोत. थोडंसं ॲडव्हेंचर खूप सुंदर आहे बघण्यासारखं. हा आहे नवीन रस्ता जो बसून आपण जाऊ शकतो आणि हा आहे जुना रस्ता. ही पूर्ण अखंड एका पाषाणामधली गुफा आहे आणि त्या गुफेमधून हे असं सरपटत जायचं आहे. आता तिथे लादीकरण वगैरे थोडंसं केलेलं आहे, पहिलं लादी वगैरे नव्हती. तर आता तुम्ही सरपटत इथून जाऊ शकता. हे बघा मी कसं जातोय. तर आईची ही किमयाच म्हणावी लागेल जी एडवन गावामध्ये आहे आशापुरी माता. नक्की बघायला जा, सफाळ्यामध्येच आहे, मुंबईपासून जवळच. तर तुम्ही जाऊ शकता, बघू शकता. हे असं सरपटत जाऊ शकतो. इथूनच ते भुंगे निघाले होते आणि ज्यांनी मगाशी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पोर्तुगीजांना सळो की पळो करून सोडलं होतं. हे बघा, हे बघा आमचे बाकी इतर साथीदार कसे सरपटत येतात. जसं लहान बाळ रांगत येतं ना तसंच रांगत यायचं आहे. आणि ही गुफा आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हळूहळू हळूहळू सरपटत यायचं आहे. हे बघा आमचे दुसरे घुमेबुवा जे आहेत ते असे सरपटत सरपटत येतात.
नमस्कार पुन्हा एकदा. आता आपण आलोय मंदिराच्या उच्चतम शिखरावर आणि इथून आता तुम्हाला दाखवतो आशापुरा आईचे चरण पादुका ठेवलेले आहे. बरोबर ना काका? हे ग्रामस्थ आहेत काका. काका आपलं नाव काय? अरुण तरे काका. आणि मगाशी आम्हाला भरपूर त्यांनी माहिती सांगितली देवीविषयी. हा संपूर्ण एडवनच बोलतात ना याला, एडवनचाच पूर्ण हा समुद्र किनारा आहे. हे खडक आहे, हा शिखर आहे ते टेकडीचा आणि हा संपूर्ण समुद्र किनारा आहे. कुठलं? उसंदी, उसरणे गाव. आणि ते ते मंदिर दिसतंय ते तिकडे. हा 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 हा.
हे आमची सर्व मंडळी, चिंबरबुवा, अक्षय, अजित, सगळे समुद्राचा आनंद घेतात. इथे देवीचं मंदिर आहे, ते माहिती सांगतील काका. दरे काका, दरे काका आपल्याला माहिती सांगतील त्याची. तर दरे काका, हे
बारोटकरणी माता.
बारोटकरणी,
ठीक आहे, नाव मस्त खाली.
कुठली बारोटकरणी मातेचं?
बारोटकरणी.
ओके. तर हे बारोटकरणी मातेचं एका वेळी एकच जण जाऊ शकतो. आपण पाहू शकता समुद्र किनारा संपूर्ण. तर आपण आईचं दर्शन घेऊया पहिलं.
दर्शन घेण्यासारखं आहे आईचं.
तर आता आपण दर्शन घेणार आहोत बारोटकरणी मातेचं. आणि इथे एका वेळेला एकच माणूस जाऊ शकतो. ही पण देवी गुफेमध्ये आहे. भगिनी दर्शन घेतात, त्याच्यानंतर मग आपण दर्शन घेऊ. अक्षय येऊ देत ना. हो हो.
हो.
हां, अभि उठ. तर आता आपण आईचं दर्शन घेऊया बारोटकरणी मातेचं. आई माऊलीचा. ही आहे बारोटकरणी माता आणि इथे पूजा अर्चा केली जाते बारोटकरणी मातेचं.
डोकं खाली करा, डोकं थोडं खाली करा.
जा
ही आमच्या मंडळातली माता आहे. काय?
सरळ ये जरा, खाली बसा.
ते काकाला पण घ्या, वाद्य येते आपलं.
हा येतात.
हा.
आई माऊलीचा. तर आमचे मावळे फटाफट फटाफट आलेले आहेत वरती.
नाही नाही नाही, बरोबर आहे. तर हो थांबा, शांत शांत. तर हा आहे या टेकडीचा उच्चतम ठिकाण आणि इथून पूर्ण समुद्र, हा आशापुरी मातेचा कळस. आणि हे देवळेकर बुवा, सुरेश बुवा, अजित बुवा, संदीप बुवा आणि मागे गुरुमाऊली म्हणजे झिंबर बुवा. हा त्याने आशीर्वाद दिलेला आहे. म्हणजे वरती टेकडीच्या सर्वोत्तम ठिकाणावर आपण पोहोचलेलो आहोत. आणि हा आजूबाजूचा निसर्ग तुम्ही समुद्र पूर्ण बघू शकता.
चला तर मग बाय बाय. आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो आहेत आणि त्याच्या अगोदर आम्ही वन डे स्टे केला होता अधिराज कॅम्पिंगमध्ये. तर तुम्हाला जर अधिराज कॅम्पिंगमध्ये राहायचं असेल, तिकडचा ॲड्रेस हवा असेल तर मी कॅप्शनमध्ये टाकतोय. नक्की त्या अधिराज कॅम्पिंगला भेट द्या. खूप सुंदर जागा आहे. त्यांचं जेवण अतिशय चविष्ट असतं, चुलीवरचं जेवण आणि खूप छान जागा आहे. आणि तिकडचे जे ओनर आहेत धीरज सर, तर त्यांचा धीरज राऊत नाव आहे, त्यांचा मोबाईल नंबर मी देत आहे.